नमस्कार मंडळी, मी विश्वास जुळे, कोकणी विश्वास यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर फायनली मित्रांनो, आपल्याला सुट्टी भेटलेली आहे. आता आपण गावाला कोकणात जाणार आहोत, कोकणात जाणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा. चला, आपण जाऊ आता स्टेशनला, स्टेशनलाच भेटू. तर फायनली स्टेशनला आलेलो आहे. ट्रेनसुद्धा लागलेली आहे. दिवा सावंतवाडी एक्सप्रेस ट्रेन लागलेली आहे. आपल्याला बसायला पण भेटलेलं आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 3 5:49 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
फायनल ट्रेन सुटलेली आहे. रोज येऊन जाऊन कसं करतो येते.
ही मजा फक्त kokan रेल्वेत भेटते. दिवा पॅसेंजरमध्ये खूप मजा येते. सर्व काय भेटतं खायला.
तर फायनली खेडला पोचलेलो आहे. माधवबाई मामाचा मुलगा.
सावंतवाडीकडे जाणारी गाडी क्रमांक 10105.
फायनली खेडला पोचलोय.
सावंतवाडी एक्सप्रेस.
खूप भारी वाटतंय आता.
क्रमांक 1.
ट्रेनला थोडी गर्दी होती. ट्रेन बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही खेड स्टेशन. तर फायनल आपण आता खेडमध्ये आलेलो आहे. तर आपण आपल्या बसने जायचं आहे, लाल परीने आपल्या घरी. हा, बघा तुम्ही रिक्षा स्टँड खेडचा. हा समोर आहे Mumbai गोवा हायवे. तर आपल्याला बस पकडायची आहे आता, चिपळूण खेड बस पकडायची आहे आपल्याला. प्रायव्हेट गाडी भेटलेली आहे. प्रायव्हेट गाडीमध्ये आपण जातो लोट्याला. फायनल आपण आता रिक्षामध्ये बसलेलो आहे. काकांच्या रिक्षामध्ये प्रायव्हेट गाडी आलो मित्रांनो. बस काय भेटली ना आपल्याला, प्रायव्हेट गाडी आलो. आता रिक्षा करून जातोय घरी डायरेक्ट. तर फायनली मंडळी आपण गावात पोचलेलो आहे आपल्या. खूप भारी वाटतं, एकदम शांत एकदम वातावरण. Mumbai आणि गाव खूप फरक आहे. गाव ते गाव असतं, Mumbai ते Mumbai. खूप भारी वाटतं एकदम निवांत, एकदम शांतता. तर आपलं गाव कोणतं, कुठचा तालुका, हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन तुम्हाला. कुठे राहतो मी हे देखील तुम्हाला नक्की सांगेन. पुढची व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन तुम्हाला. त्यावरती फुलं पण मस्त आलेले आहेत, सुंदर फुलं आहेत एकदम.
सुंदर फुलं आलेलं आहे, एकदम भारी. आपला सुंदर गाव आहे, डोंगराच्या कुशीत बसलेला मस्त सुंदर गाव आपलं, पाहू शकता तुम्ही. तर फायनल आपलं घर आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा आपलं घर आहे. नांगर बिंगर ठेवले नाहीत बाहेर, नांगरणी झालेली आहे, बाहेर ठेवलं नांगर. आपलं सुंदर घर आहे, पाहू शकता तुम्ही.
आज उभा.
<laughs> Mumbai आलेले आहे गावाला फायनली. बघू शकता ही आमची माई आहे, तिला खूप आनंद आला, तिचा चेहरा काही हसरा झालेला आहे, हसते एकदम. तिला माहित नव्हतं मी येणार आहे ते. फायनल आपण घरी पोहोचलेलो आहे आता. बघितलं असाल आमच्या माईचे रिॲक्शन काय होते, हसत होती ती, तिला माहित नव्हतं मी येणार आहे ते. आतमध्ये जाऊया, पप्पा आणि मम्मी काय करतात बघूया. बघा काहीतरी करते वाटते, हसते, तिला माहित नव्हतं मी येणार आहे तो. तिला माहित नव्हतं मी येणार आहे, तिला माहित नव्हती. काहीतरी करते आज स्पेशल आपल्यासाठी, मिरच्या भजी करते वाटते. तर फायनली घरी पोचलेलो आहे. खूप भारी एक्सपिरियन्स होता, खूप माणसं होती, गर्दी होती ट्रेनमध्ये, एवढी पण गर्दी नव्हती, बसायला भेटलेला, भारी वाटलं. घरी पोचलो तर आहे. व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.